तालुक्यातील प्रगतशील शेतकरी पिल्लारे काका यांच्या शेतामध्ये आले आहोत. गाव उमरी इजारा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. काकाजी नमस्कार.
नमस्कार.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
बापूराव किसनराव पिल्लारे.
गाव?
उमरी इजारा, तालुका दारव्हा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ.
तालुका जिल्हा बरोबर. तुम्ही मोबाईल नंबर?
97 65 9754 65 9773.
बरं काका, तुम्ही तुमच्या या कॉटन्स जे आहे म्हणजे कापूस पिकावर मी जे स्प्रे सजेस्ट केला होता, न्यूट्री फॅब मारलं होतं तुम्ही कीटकनाशक बरोबर, याचा फरक काय वाटतं एकंदरीत आज व्हिडिओमध्ये?
हो. हो. हे फारच चांगलं आहे. हे आहे त्याच्यामुळे पाती एकदम गळ कमी आहे.
पाती गळ फार कमी प्रमाणात आहे.
फार फार कमी म्हणजे काहीच नसल्यासारखे आहे.
म्हणजे आता आपण झाडाच्या बुडाला पाहू. झाडाच्या बुडाला आता आपण एकंदरीत आहोत. म्हणजे 1-2% पातीगळ.
पाती गळ आहे, कारण तरी ते बुरशी व्हायला पाहिजे, कारण पाणी पावसाळ्यात म्हणजे दररोजच पाणी आमच्या इथे चालू आहे, तर व्हायला पाहिजे, पण बुरशी वगैरे काही होऊन नाही राहिली.
बरं. हो, पण
फार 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 कमी प्रमाणात होऊन राहील.
जे आहे ते खरं खरं खरं
आता तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोरच हे झाड दिसते आणि बोंडे पहा आणि पाती पहा, फुलं पहा.
हां. हो
हे शेवटपर्यंत दररोजचे चालू आहे पाणी.
हो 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 पाणी आहे तरी बुरशी नाही झाली.
आज फक्त पाणी कमी आहे, पण बुरशी नाही.
किती दिवस झाले फवारा मारून का काही न्यूट्रीफॅबचा?
हे मला वाटते 8 दिवस झाले, 8 दिवस झाले.
8 दिवस झाले. 8 दिवस झाले. आज रोजी 9 ऑगस्टला, 9 सप्टेंबरला आपण व्हिडिओ घेत आहे.
हो हो हो,
तर 8 दिवस होऊन तुम्हाला याचा चांगला रिझल्ट आला.
चांगला रिझल्ट.
बरं, आजी म्हणजे बुरशी नाही, पातीगळ नाही, नवीन पात्या लागवड झाल्या का?
काहीच नाही, पातीगळ नाही, लई चालू आहे ना हे.
बरं, ज्यावेळेस तुम्ही मारलं होतं समजा त्यावेळेस पात्या होत्या आपल्या याला, तर बोंडात रूपांतर लवकर झालं का?
हो हो हो, लवकर झालं. हे बोंड दिसते ना तुम्हाला, हे बोंड पहा, हे बोंड आहे, हे बोंड, हे बोंडात रूपांतर झालं पातीगळ.
हे बोंडात रूपांतर झालं. हे बा बोंडात, हे बा, हे बा, याची जादू पण अशी आहे, म्हणजे असे तू पण अशी आहे, म्हणजे असे पात्या पण लावते आहे की नाही?
पावसाळ्यात, पावसाळ्यात. हो हो, चांगला रिझल्ट, चांगला आहे, फार चांगला आहे.
म्हणजे हे चांगला रिझल्ट आहे न्यूट्रीफॅब शेतकऱ्यांना वापरायला. आता तुम्ही किती वर्षापासून शेती करताय का आता? जवळपास तुम्हाला 50-60 वर्ष झाले.
मी तर माझं आयुष्यच गेलं पूर्ण शेती करता करता.
हो हो, पण हे असं रिझल्टेड औषधी
का नाही नाही, याच्यासारखा अजून रिझल्ट आला नाही.
आला नाही.
नाही, हे पहिल्यांदाच आहे आणि पहिलंच वर्ष आहे असं असं रिझल्ट आहे याचा.
सुंदर रिझल्ट आहे, पहिलंच वर्ष आहे रिझल्ट आहे, म्हणजे तुम्हाला हे चांगलं वाटलं हे.
हा, फार चांगला आहे.
बरं, हे शेतकऱ्याला जर एकंदरीत सांगायचं असलं तर काय संदेश द्यावा आपण आपल्या न्यूट्रीफॅब वापरायला पाहिजे, यामुळे बुरशी होणार नाही, पातीगळ थांबेल, नवीन पाती परागीकरण करेल, चांगली राहील.
त्याने हे वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे. हे बुरशी होणार नाही, काही नाही, काही नाही. झाडाची कंडिशन चांगली राहील. हो,
बरोबर, म्हणजे चांगला आहे याचा रिझल्ट एकंदरीत चांगला आहे.
चांगला आहे, एकंदरीत चांगला आहे.
धन्यवाद काका तुम्ही. हो हो.